भावना बहिण कधी कोणाचं खाऊन सही ना बदनामी करू नये. लोकांनी खूप लय बदनामी केली खरंच बरं का भावना बहिण, खऱ्याची दुनिया नाही हा, खरं सांगायला तुम्हाला. तुम्ही म्हणता संगीत झालंय का? हा बघा या दाजीची आहे ना मी वाट पाहत बसले भाकर खाण्यासाठी. हा आणि हा बघा कामाहून आले दाजी, आणि हा बघा वा प्रेम बायकोवर किती भारी प्रेम आहे दाजी तुमचं.
आता मला सांगतो बरं काय त्याचं कारण काय, तिला चार पाच आवाज दिलेत पण तिला आवाजच याय नाही.
हम्म हम्म
काऊन कशामुळे माहिती आहे का? त्या फोनमुळं. आज चालूच आहे तिचं आणि त्या फोनमध्ये बोटं घालून. आता मी आलोय का म्हणून मग मी जेवू का नको जेवू?
बरोबर.
आता फोन मला संपलंय, आता माझ्याकडे जोडून दिले.
<laughs>
बघा दाजी काही जेवते तर मला विचारा ना. आता मला माहिती आहे का पहिलीनं काय काय खाल्ले म्हणून.
मार प्यार नाही. बापरे, काहीच खाल्लं नाही दाजी, शपथ सांगायले.
हा
काय म्हणा दाजी, काय खाल्लं नाही अजून, खरं सांगायले बरं का.
हे पहा काय बोलले आज भाजी, एक टांग का मुर्गा
एक टांका मुर्गा बनाय आज.
बहुत भारी बनाय क्या क्या बनाती माल होता या लय भारी खाल्ले.
तर या जेवण करायला सगळ्यांनी. आणि चला म्हणलं आज थोडा आज थोडं त्या लोकाला झापायचंय. तर आज स्पेशली स्पेशली व्हिडिओ कोणासाठी माहिती आहे का? त्या बायकासाठी हे व्हिडिओ जे नाही का लोकाला नाव ठेवतात, नाव ठेवू लोकाला शिंबूड आपल्या बोध गेला असं झालंय की. भावना बहिणी एक गोष्ट सांगते, चला तुम्हाला, मला खाली बसू द्या, मला उभा राहिला ना माझ्या पायाला लय गोळी येते तो. तर टिकटॉकची बात सांगते तुम्हाला. जेव्हा मी व्हिडिओ काढायचे ना बरं का भावना बहिणो, आता गावामध्ये तुम्हाला माहिती आहे गावामध्ये कसलं परिस्थिती असते. जेव्हा आपण व्हिडिओ काढतो तेव्हा आपल्याला बाहेरचंच काय घरचे लोक पण नाव उठून देतात. हां, पण मला वाटतं की दुसऱ्याचा विचार करूस तर दुसऱ्याला काही बोलूस तर आपण आपलं पण बघितलं पाहिजे. कशाला कोणाला बोलायचं आणि कशाला काय म्हणायचं, आपण आपलं बघायचं ना होय. तर मला एवढ्या घाण घाण शिव्या देण्यात आल्या, हुन लावू लावू मह कुची निंदी मह म्हणजे असा ह्या गावाला जाय त्या गावाला जाय, याच्याकडे जाय त्याच्याकडे जाय, जाऊ जाऊ मायावाली कुची निंदी करण्यात आली. मायावाला मागं बोलण्यात आलं, कारण की त्यांची लायकी नाही ना माझ्यासमोर बोलायची. माझ्यासमोर बोलले असते ना तर त्याचं तोंड आणि मग चप्पल एकच केली असती बरं का. तर एकेकाळी यायनी या लोकांनी मग एवढी बदनामी केली भावना बहिण, एवढी बदनामी केली तुम्हाला काय सांगू, लय बदनामी केली. अशीच करती तशीच करती, तिला धाक नाही धोरा नाही. आता भोंगळी रोडवर व्हिडिओ कर, भोंगळी नाच धंदा करती का? तर फक्त फक्त आणि फक्त मी व्हिडिओ करत होते म्हणून. फक्त मी कशासाठी व्हिडिओ केले की चला याच्यापासून आपलं काहीतरी, आपण काही जास्त शिकलेलं नव्हतं होय नोकरी चाकरी करायला. हां, तुम्ही आता सांगितलंय मग धुणे भांडे करायचं, तर ते काम आपल्याला येत नाही, कारण की घरचं डोळ्याला म्हणत हा हात मनगट दुखतात. हां, म्हणून चला बाबा, आपल्या अंगी हाय कला, आपल्या चार लोकांनी एवढं म्हणजे एवढं आपल्या एवढं महाराष्ट्राने अख्ख्या एवढं प्रेम दिलं. आज कुठं पण जा, कुठं पण जा, आपल्या संगीताताई शिवाय बोलत नाही तर दाजीला पण दाजी शिवाय बोलत नाही तर एवढं कुठं गेलं तर चहा पाणी, चहा पाण्याला नुसतं तोंडाने का व्हायना बोलतात, म्हणजे कुठं का व्हायना गेलं तर आपल्याला दोन शब्द प्रेमानेच बोलतात भाऊ बहीण. तर हे म्हणजे असं वाटतं की हा चला बाबा, वाटतं बाबा आपल्यामध्ये थोडी तरी काही आहे कला, कॉमेडी करतो तर आपण काही का व्हायना. आप आज चार लोकाला हसवणं म्हणजे जरा स्वतःच्या जीवनामध्ये दुःख असून पण चार लोकाला हसवणं हे खूप हे बरं का, खरी गोष्ट सांगते. ही सगळ्यालाच कला दिलेली नसती ही. हां, ज्याच्यामध्ये हिंमत असती ही त्यालाच माहीत असतं की ते माणसाला आतून किती का पण दुःख असलं तर ते समोरच्याला हसवते है ना. का तर समोरच्या चेहऱ्यावर स्माईल आली पाहिजे. हे डिप्रेशन दुःख काय असते ते विचारा, मला विचारा डिप्रेशन काय असतंय. एकदा माणूस डि डिप्रेशनमध्ये गेल ना तर ते आहे ना बराबर आत्महत्या करणार, कुठंतरी काहीतरी करणार, मरणार, त्याच्याशिवाय बाहेर नाही निघत. लय मुश्किलीनं लय मुश्किलीनं निघावं लागतं याच्यातून बरं का. आणि एवढं तुम्ही मला प्रेम दिलंय, एवढं इथपर्यंत आणलंय, घरच्यांनी मला म्हणजे माझ्या नवऱ्यानी, माझ्या लेकरांनी, माझ्या भावाने मला इथपर्यंत म्हणजे डिप्रेशनमधून काढले. तुम्ही पण मला एवढं सांभाळून घेतलं. तर एक सांगायची गोष्ट म्हणजे त्यावेळेस जेव्हा मी व्हिडिओ अर व्हिडिओ काढत बाबा बाबा मला अशा शिव्या द्यायला येईनी भावांनो बहिणो, काय सांगू तुम्हाला, मरणाच्या शिव्या दिल्या हो. हा याच्या त्याच्यापाशी मग घरानं मग धुणं धू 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 पेलं. हा अक्षरशः मला फालतूपणाचा टॅग दिला की फालतू आहे धंदा करती, मला टॅग देण्यात आला येईनी. कोणी दुसऱ्यांना नाही बरं का, दुसरे बाहेरचे लोक लय चांगले मला भाऊ बहीण, म्हणून मी आहे ना घरच्याला माहीत नाही जे बाहेरचे लोक आहे भाऊ बहीण आहेत का, मी त्यांना भाऊ बहीण मानते. का माहिती आहे का, त्यांनी मला नेहमी साथ दिली, तुमच्यासारख्या भावा बहिणीनं मला नेहमी साथ दिली. काय आहेत नसके किडे, पण काय आहे ना लय चांगले आहेत, मला फोन करू करू विचारतात माहिती आहे का. आणि घरचे किडे असे नासके. आणि मग आता हा ते सोडा, तुम्हाला सांगितलं तुम्ही हे नेहमी सांगतात बरं ते सोडा. मग मग आज हे काय यायची माय घालायला लागले तर, हा मी व्हिडिओ करत होते तर मी फालतू झालते ना, मग आता स्वतःचा कॅमेरा सुद्धा धरता ना. हा अर्धी दिसायला लागली ना, अर्धी नाही दिसायला लागली, होय धरता यायला का कॅमेरा? हा आता का आलाय मग आता एवढं, आता आता हे बरे व्हिडिओ काढायला लागले तर, तेव्हा मी व्हिडिओ काढत तेव्हा तुम्ही फालतू झाले, मग आता हे किती फालतूच बरं सांगा बरं. याच्याहून समजत आहे भावना बहिण, बघा लोक कसे असते तर, लोक फक्त आणि फक्त नाव ठेवायला असते तर, फक्त आणि फक्त पोसायला कोण येत नाही, नाव ठेवायला. मला वाटलं मी दोन पैसे कमी ते माझ्या संसारासाठी त्याच व्हिडिओमधून किंवा तुमच्या म्हणजे मनोरंजन करते मी, त्याच्यातून मला दोन पैसा येतोय. हां पण हे लोकांनी मला फालतूपणाचा टॅग दिला ना, आज तेच लोक फालतूपणा करायला लागले. तर मग मी व्हिडिओ काढते, मी फालतू झालते, आणि आता हे कशी व्हिडिओ काढले तर. आणि भान बहिणी एक खरी गोष्ट सांगते, फक्त माणसाने आहे ना दम धरला पाहिजे. दम कर्म आहे ना, फिरतंय हे कर्म. काल ज्या लोकांनी मला नाव ठेवलं, आज आयडिया खुलू खोलू आयडिया खुलू खोलू व्हिडिओ टाकायला लागले तर लोकांना फोन करू करू म्हणजे मला फॉलो करा ना, मला फॉलो करा ना. वय आम्ही तसे कोणाला फोन करून म्हणत नाही तर आम्हाला फॉलो करा फॉलो करा. आमचे हे जे सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आमच्या मेहनतीचे आहेत बरं का. म्हणून आहे ना कधी पण माणसाने कधी कोणाला नाव नाही ठेवू. आज बघा मला काल ज्या लोकांनी शिव्या दिल्या, मला काल ज्या लोकांनी नाव ठेवले, आज ते स्वतः व्हिडिओ काढायला लागले तर. हा मी व्हिडिओ काढते ते तर मी फालतू झालते. तिचा ना आमचा संबंध नाही, तिचं नाव नका घेऊ आमच्या समोर, फालतूपणा करते ती. काय एखाद्याचं घर घुसले होते, काय एखाद्याचं हात धरून पळून गेलते? सांगा ना भावना बहिणो, काही केलतं काय वाईट काम केलतं का? नवऱ्यासोबतच व्हिडिओ काढते ना, यांच्यासारखं तर नाही ना. बोट व्हायचे आणि बंगले बांधायचे. हा किती कमाल आहे बापरे लोकांची, कमाल वाटती भावना बहिणो. मला चला हेच मला आज व्हिडिओ म्हणजे काल मी व्हिडिओ बघितले एक जणीचे, जी बाई मला काल नाव ठेवत होती, ज्या बाईनं मी भरपूर बदनामी केली इथं तिथं भावना बहिणो, खाण्यासकट बदनामी केली त्या बाईनं मायावाली, खाण्यासकट. हा माया घरी येऊन आता मी कोणाचं कधी कधी कोणाची बदनामी करीत नाही आणि खाल्लेलं कधी काढू नाही कोणाचं, कधी काढू नाही बरं का. अहो मी यायला आहे ना असं कोपऱ्याला येईपर्यंत खाय खाऊ घातलं, कोपऱ्याला येऊ येईपर्यंत मटणाच्या भाज्या कर, बिराण्या कर यायच्यासाठी. हा यायला ताट भरू भरू, यायला कांदा द्यावा, त्याला लिंबू द्यावा, त्याच्या मटणाच्या कोड्याच्यामध्ये भाकरी चुरावात, चपात्या चुरावात, मी तोंडामध्ये घास घालायचा राहिला होता यांच्या. आणि यांनी मायावाली अशी फुकट बदनामी केली. भावना बहिण कधी कोणाचं खाऊन सही ना बदनामी करू नये. लोकांनी खूप लय बदनामी केली. मी आज पण म्हणते मी तोंडाळे, असं काही ग कधी गलत काम नाही केलं बरं का भावना बहिणो, कधी गलत काम नाही केलं. आणि जर गलत काही काम केलं असतं ना तर आता पत्राच्या घरात नसते, सलापाच्या बिल्डिंगमध्ये असते, मोठे असते का नसते? पण कधी कोणाचं खाऊन सही ना फुकट बदनामी करू नये हो. या लोकांनी माझ्या घरी येऊन सही ना खाऊन सही ना मायावाली फुकट बदनामी केली. कुठं? त्या बाईच्या इथं जाऊन, जी नाहीला प्यायला पाण्याला सुद्धा उंगलं नाही, की तिनं आम्हाला खाऊ नाही घातलं, तिनं आम्हाला पाण्याला नाही विचारलं. तुम्ही सांगा, जर हे खाऊन पिऊन माझ्या घरी येऊन खाऊन पिऊन जर समजा माझी बदनामी करतात, मग मी दुसऱ्या वेळेस यांना विचारीन का? भावना बहिणी तुम्ही चेक सांगा, तुमच्या घरी जर कोणी आलं, तुमच्या घरी जर नाक बुडूस तर खाल्लंय आणि दुसऱ्या दिवशी ते दुसऱ्याच्या इथे जाऊन सही ना घराणं करतंय तुमच्यावालं, मग तुम्ही दुसऱ्या वेळेस जर ते माणूस आलं तुमच्या दारात तर तुम्ही त्याला विचारतान का? विचारतान का? मला एकच सांगा. तरी पण मी त्यांना मी चहा पाणी केली, मी नाही म्हणले कोणाला माझ्या दारातून उठा का काय, पण हो माझ्या डो माझ्या मनामध्ये राग होता, मी कोणाला काही म्हणले नाही, चहा पाणी मी केली. पण यांनी खाऊन पिऊन सनी ना मायावाला एवढी बदनामी केली, एवढ्या शिव्या देण्यात आल्या मला की आम्हाला खाऊ पिऊ नाही घातलं, आम्हाला खाऊ पिऊ नाही. जेव्हा खाऊ पिऊ घातलं तेव्हा हे नाव ठुले, हा आम्हाला अशीच भाजी दिली, तिला भाजी नाही करता येत, हा ती फालतूच आहे, मग का बरं? हा तुम्ही सांगा ना भावांनो बहिणो. त्याच्यामुळं कधी कोणाचं खाऊन सही ना, कधी बदनामी नाही करू कोणाची. हा कधी असं गलत काम नाही केलं म्या यायच्यासारखं. यायनी तर आता मग म्हणायला गेलं तर लय आहे हो. यांचं कसं आहे माहित आहे का, यांच्या खाली भरपूर अंधार आहे, पण हे लोकाला नाव ठेवतात, लोकाला सुखी नाहीत बघत. आम्ही आमच्या पत्राच्या घरात सुखी आहोत, आम्ही आहे ना, आम्ही पत्राच्या घरामध्ये आम्ही लय सुखी आहोत. आमच्या जीवनामध्ये लय दुःख आहे तरी पण आम्ही सुखी आहोत. का हसून खेळून राहतो आम्ही, जळत नाहीत कोणावर तुमच्यासारखं. तुम्ही बिल्डिंग मध्ये राहून काय फायदा रे? तुम्ही बिल्डिंग मध्ये राहताय, दुसऱ्यांनी दुसऱ्याच्या हडपलेले आहे की नाही, काय फायदा आहे ते सांगा बरं. वाटायची खाल्ली खाल्ली जी आहे ना मोकळी सोडायची आणि मग बिल्डिंगी बांधायच्या, लोकांच्या बिल्डिंगी झापायच्या. तसं नाही कधी काम केलं आयुष्यात, मी कधी तसं काम केलं पण नाही आणि करणार पण नाही. जे आहे ते तोंड आहे. म्हणून आज एक सांगायची म्हणलं चला भावना बहिणी सांगा की बघा काल त्या बाईचा व्हिडिओ बघितला मी आणि अक्षरशः मला कमाल वाटली की बघा ही बाई मला काल नाव ठेवत होती की फालतू आहे अशी आहे, आता स्वतः तीच व्हिडिओ काढायला लागली. किती कमालीची गोष्ट आहे. चला टाका एक एक कमेंट, लाईक पण करा आणि सपोर्ट करा भावना बहिणी. चला लव यू सगळ्यांना.